नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पाऊस थांबल्यानंतर टोमॅटो पिकात पानं आतमध्ये वळणं म्हणजे पानांच्या वाट्या होऊन त्या ठिकाणी करप्या रोगाचा प्रादुर्भाव आणि सेटिंगला प्रॉब्लेम येतोय. व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो. पाऊस थांबल्यानंतर टोमॅटो पिकामध्ये पानांच्या वाट्या होणं, त्याचप्रमाणे करप्याचा प्रादुर्भाव होऊन सेटिंगला अडचण काय येते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण जर मित्रांनो जर बघितलं, गेल्या वीस बावीस दिवसापासून मे महिन्यामध्ये चार पाच सहा तारखेपासून जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी अवकाळी पाऊस झाला आणि गेल्या दोन दिवसापासून पाऊस थांबलाय, सूर्यप्रकाश पूर्ण दिवस मिळतोय. मग अशा वेळेस आपण जर बघितलं या बाजूला हे जे काही ही समस्या आहे, हे पानं आतमध्ये वळत आहे, नीट लक्षात घ्या, हे पानं आतमध्ये वळत आहे तर सेटिंग खूप चांगल्या प्रमाणात सुरू आहे. पस्तीस छत्तीस दिवसाच्या बासष्ट बेचाळीस व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण आहोत आणि याच दरम्यान काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी इथं या फुलांवर असेल, पंजावर काळे डॉट येत आहे, इथं तर दिसत नाहीये, हा प्रकार बऱ्याचशा शेतकऱ्यांना जाणवतोय. याच्यासाठी आपल्याला फास्ट काय प्रोसेस करता येईल जेणेकरून आपला प्लॉट ट्रेसमधून बाहेर येईल, फ्रेश पानं दिसतील, करप्याचा प्रादुर्भाव होणार नाही आणि जे फुलं आहे त्या फुलाचं फळात चांगलं रूपांतर होण्यासाठी काय अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे आणि फवारणी आपण पुढच्या दहा बारा दिवसामध्ये एक दोन दोन तीन तीन दिवसाला काय केल्या पाहिजे जेणेकरून आपला प्लॉट चांगला राहील आणि बाजारभावाची जी तेजी आहे त्या तेजीमध्ये आपला माल एक नंबर क्वालिटीचा आपल्याला मिळेल. सर्वप्रथम त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, रूट झोन थांबलेला आहे, सूर्यप्रकाश मिळतोय, ढगाळ हवामान होतं, त्यावेळेस फॉस्फरस लेवल या झाडातील जी कमी झालेली आहे त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपल्याला द्यायचं आहे. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि एक मास्टर रूट किट, हे किट हे किट तुम्हाला रात्रभर दोन किलो गुळामध्ये भिजवून घ्यायचं आहे. सकाळी फोर स्ट्रोक सोबत ते एकरी एक लिटर एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक सोबत सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिली फवारणी त्या ठिकाणी करत असताना या वाट्यांसंदर्भात पहिली फवारणी करत असताना प्रामुख्याने अकरा चौवेचाळीस अकरा ज्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, थोड्या प्रमाणात नायट्रोजन आणि पोटॅश आहे, हे खत तुम्हाला पाचशे ग्रॅम दोनशे लिटरला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह, शाखीय वाढ चांगली होईल, पानांची ग्रोथ चांगली होईल, फोटोसिंथेसिस चांगली राहील म्हणून डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि झेड एल एक्स हे जे बायोलॉजिकल कीटकनाशक आहे हे अडीचशे मिली तुम्हाला चौथ्या पाचव्या दिवशी पानं सरळ झालेले दिसतील, झाडामध्ये खूप चांगला प्रोग्रेस त्या ठिकाणी दिसेल, फुलांचं फळामध्ये रूपांतर होताना दिसेल.
आता त्यानंतर तुम्हाला एखादा चांगला इन्सेक्टिसाइडचा आणि बुरशीनाशकचा एकत्र स्प्रे घेत असताना इक्वेशन प्रो शंभर मिली दोनशे लिटरला, इक्वेशन प्रो शंभर मिली दोनशे लिटरला आणि त्याच्यासोबत डेलिकेट हे कीटकनाशक शंभर मिली, म्हणजे जेणेकरून हे जे काही फळं सेटिंग होणार आहे, हे जे फळं सेट व्हायला लागले, इथं तुम्हाला कस कुठल्याही पद्धतीमध्ये टुटा अब्सोल्युटा असेल, नागाळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, त्याचप्रमाणे करपा येऊ नये म्हणून किंवा आलेला करपा दोघांवर हे सिस्टमॅटिक इक्वेशन प्रो काम करणार आहे. आता तुमच्या दोन फवारण्या झाल्या, चार पाच दिवस गेले, पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला काय करायचंय, त्या ठिकाणी तुम्हाला मेरिऑन ऐंशी मिली, मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम हे दोन्ही बुरशीनाशक बायोलॉजिकल आणि केमिकल बुरशीनाशकांची सांगड गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांनी वापरून खूप प्लॉट वाचवले होते, म्हणून हा स्प्रे, कारण हा स्प्रे गेल्यानंतर जर सात आठ दिवसाने चार दिवस तीन दिवस थुईथुई पाऊस चालला, मोठा पाऊस झाला तर तुमच्या प्लॉटला काहीही होणार नाही. तर अशा पद्धतीने तो स्प्रे झाला. आता तुम्ही पहिलं ॲप्लिकेशन ड्रिपचं व्हिडिओ बघितल्या बघितल्या दिलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशी लगेच. त्यानंतर नवव्या दहाव्या दिवशी तुम्हाला द्यायचंय फळाची साईज चांगली मिळवण्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत पॉवर सोल्युशन चार किलो, दहा चाळीस चाळीस पॉवर सोल्युशन चार किलो हे देऊन घ्यायचंय. इक्वेशन प्रो डेलिकेट झाला, मेरिऑन टचअप झाला. आता दोन तीन दिवस जाऊ द्या, फळं बऱ्यापैकी शेड झाले, पंचेचाळीस पन्नास दिवस तुमचे झाले, त्यावेळेस ॲजिटेक सीपीपीयू सक्षम आणि बोरान, ॲजिटेक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, जेणेकरून फळाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने तुम्हाला व्हायला मदत त्या ठिकाणी होईल. झाडामधील सायटोकॉनिन लेवल चांगली टिकून राहील, पेऱ्यातील अंतर जास्त वाढणार नाही आणि चांगलं सेटिंग होऊन चांगलं उत्पादन तुमच्या हातामध्ये येईल. आता तुमचा हा स्प्रे झाला, परत एकदा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना एकरी कोनिका तीनशे ग्रॅम किंवा अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, रिडोमिल गोल्ड अडीचशे ग्रॅम किंवा स्पॉट किलर धनकीर्तीचा स्पॉट किलर अडीचशे मिली बावीस तीन दोनशे ग्रॅम या तिघांपैकी एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. जसाही प्लॉट पंचावन्न साठ दिवसाचा होईल त्यावेळेस पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक दहा किलो झिंक सल्फेट आणि पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी. इथं नीट लक्षात घ्या, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी चोवीस तास भिजून फक्त निवळी घ्यायची आणि त्या निवळीमध्ये फोर स्ट्रोक आणि झिंक सल्फेट एकत्र करून गुळाचं पाणी करून मग तुमच्या प्लॉटला ते सोडून द्यायचंय. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल, परत एकदा बऱ्याचशा कमेंट त्या ठिकाणी येत असतात टोमॅटोच्या व्हिडिओला की बाजारभावाचा अंदाज द्या, किती वेळा द्यायचा. एक एप्रिलला बाजारभावाचा अंदाज दिला होता की मे एंडिंगला बऱ्यापैकी बाजार हा पंधरा ते तीस रुपये किलोपर्यंत जाईल आणि त्या पद्धतीने क्वालिटी माल विकतोय. आणि चार अंकी कधी काढणार तो व्हिडिओ पाहायचा असेल त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मी सांगितलंय की दहा जून ते वीस जून पर्यंत चार अंकी संख्या बाजारभावाची होणार आणि ती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या पाठीमागचे कारण देखील मी त्यावेळेस सांगितले होते की बाजारभाव का ढल झाले, किती दिवस राहणार, कसे कसे वाढत जाणार आणि किती दिवस तेजीत राहणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर पाठीमागचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. मित्रांनो, खूप काही गोष्टी सांगण्याचा मी आजच्या छोट्याशा या व्हिडिओमधून कमीत कमी कालावधीमध्ये तुम्हाला पाऊस थांबल्यानंतर कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा पानाच्या वाट्या होण्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसतोय, झाड थांबल्यासारखं वाटतंय, शेंडा थांबल्यासारखा वाटतोय, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ज्याला आपण म्हणतो, शाकीय वाढ थांबल्यासारखी वाटते, फुलं जागेवर थांबतायत, फळामध्ये रूपांतर होत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने पहिलं ॲप्लिकेशन, दुसरं ॲप्लिकेशन, तिसरं ॲप्लिकेशन अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा आणि तीन ते चार फवारण्या सांगण्याचा प्रयत्न केला. त्या तुम्ही करून बघा, शंभर टक्के रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. पहिलंच ॲप्लिकेशन देऊन बघा, पहिली फवारणी करून बघा, पाचव्या दिवशी प्लॉटमध्ये किती फरक पडतो आणि त्यानंतर पुढचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.